उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीचे, मोठा लोक आहेत म्हणून. पण तुम्ही नीच नालायक निघालात. हा, तू आम्ही म्हणलो की तुला तू असं का मागू, तू तू त्याच्या पाया चाटेव, थुका चाटेव, त्याचा गु खाजाय उची कर रोज मुठभर. आम्हाला काय देणं घेणं नाही ना. आमच्या गोरगरीब मराठा ढवळाढवळ करू नको, तुला माघात पडन ते लाड्या का कोण आहे तू. हा, लाडे आणि गुलाबे जमत नाही माझ्यापाशी. हा, असले झिंगूर झांगूर लय येते आणि लय जातेत. हा, तू मला तसल्या मला म्हणजे मला डोकं गरम करायचं काम नाही करायचं. तू तुपल्या अवकाशात राहायचं. मी तुला बोललो नाही, तुपल्या कुटुंबाला नाही. हा, तुपला बाप कुठं असतो, तू कुठं असतो, तू कुठं असते, तुपलं कुटुंब कुठं असतं मी काढत नाही, कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांच्या मोठ्या नेत्याचा. पण तू जर रोग झाले आणि कुठं काय झाले, मला डीडी झाला आणि कोणी बोका झाला, कोणता सांगत जातो नको मला तू. हा, तू माया नादी लागू नको, तुला मी सरळ सांगतो. तू देवेंद्र फडणवीस संग मोठा होय, मंत्री होय, आमदार होय, तुला शुभेच्छा आहेत आमच्या. हा, तू त्याचा रोज गु खाताय तरी शुभेच्छा आहेत आम्हाला तुपल्या. आमच्यामध्ये ढवळाढवळ करू नको, आमच्या लेकराचं वाटोळं झाले. तुला एवढा राग येतो ना, कोणी तू हरामखोर भांडगुळ, तुला एवढा राग येतो ना, ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का, त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे ते पाचशे पोर आहेत, त्यांना ठाण्याचे एसपी न कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ ओपन मध्ये टाकलंय. तुला जर मराठ्याची काही आस्था असेल ना, तू जर मराठ्यांच्या रक्ताचा असेल ना, ते देवेंद्र फडणवीसने का केलं विचार त्याला. त्यांनी एक आमदारकी दिली म्हणून चाटी तो का त्याचा तो का भंगार सगळ्या दुनियाचं. तू माया पोराचे वाटोळे झाले, तुला काय होतंय?